श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचे खूप मनापासून स्वागत करते. तत्पूर्वी येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांना देखील सुरुवात होते आणि त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत 2024ची संपूर्ण माहिती मराठीत सांगणार आहे. त्यामध्ये संक्रांत कधी आहे, कशावर आली आहे, कोणते वस्त्र परिधान केले आहे आणि संक्रांतीचे फळ, पुण्यकाळ, कोणकोणते दान करायचे आहेत, वर्जकामे, संक्रांतीचे शुभमुहूर्त आणि संक्रांतीचे महत्त्व अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा सण फक्त जानेवारी महिन्याच्या 14व्या किंवा 15व्या दिवशी येतो. म्हणजेच इंग्रजी दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांतीचा सण 14 किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. हा सण देशभरात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा होऊ लागतो तर रात्र लहान होऊ लागतात. या दिवशी जेव्हा दिवस आणि रात्र समान होतात तेव्हा वसंत ऋतूचे आगमन होते. यावेळी मकर संक्रांतीबाबत लोकांच्या मनात संभ्रम आहे. यंदा 14 जानेवारी की 15 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाईल याबाबत अनेकांना प्रश्न आहेत. 2024मध्ये मकर संक्रांत कधी साजरी केली जाईल हे जाणून घेऊयात. ज्योतिषी आणि पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारीला साजरा केला जाईल. या दिवशी सूर्य देव धनुराशीतून बाहेर पडून पहाटे 2:54 मकर संक्रांत राशीत प्रवेश करेल. या प्रसंगी शुभमुहूर्त खालीलप्रमाणे असेल. सूर्याचा मकर राशीत प्रवेश 15 जानेवारीला पहाटे 2:54 होईल. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ 15 जानेवारी रोजी सकाळी 7:15 ते सकाळी 9 वाजता असेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ 14 जानेवारी रोजी सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 असेल. ज्योतिषी आणि पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून बाहेर पडून पहाटे 2:54 मकर राशीत प्रवेश करेल. यावर्षी संक्रांत वाहन घोडा असणार आहे आणि उपवाहन हे सिंह असणार आहे. तसेच वस्त्र काळ्या रंगाचे असून हातामध्ये शस्त्र म्हणून भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेली आहे. जातीने ब्राह्मण आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी आहे. तसेच समुदाय मुहूर्त 15 आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथून जनतेला सुख प्राप्त होईल. 15 जानेवारीला मकर संक्रांत साजरी होणार आहे. या दिवशी भक्त पूर्ण विधीपूर्वक पूजा करतात. या दिवशी शक्य असल्यास जवळच्या पवित्र नदीत स्नान करा. जर ते शक्य नसेल तर घरी गंगाजल मिसळून स्नान करा. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाची पूजा करावी. यानंतर सूर्य चालिसा पठण करावी. शेवटी आरती करून दान करावे. या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत किंवा गंगेत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, चिरवा, उडीद डाळ, तांदूळ, घोंगडी आणि पैसा दान करणे फलदायी मानले जाते. असे केल्याने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुखसमृद्धी. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याव्यतिरिक्त भगवान सूर्याची पूजा अवश्य करा. असे केल्याने निरोगी शरीर आणि आनंदी जीवनाचा आशीर्वाद मिळतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.